आपण पाहत आहात Action Maharashtra News.
अलिबागेत हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडविणारी शानदार इफ्तार पार्टी. समीर पल्लवकर, नवसीन पटेल, सुनील सप्रे यांचा विशेष पुढाकार. आमदार महेंद्र दळवी, नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांची विशेष उपस्थिती. देशभरात मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. भक्तिभावाने उपवास रोजे धरून लहान थोर सारेच भक्तिभावाने प्रार्थना करतायत. सर्वत्र इफ्तार पार्टीच्या माध्यमातून ऐक्य बंधुभावाची भावना वृद्धिंगत होताना दिसते. अलिबाग इथं इफ्तार पार्टीचे अचूक आणि शानदार असे आयोजन येथील समीर इरफान पल्लवकर, नवसीन अकबर पटेल, सुनील सप्रे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. इफ्तार पार्टीच्या यशस्वी नियोजनात मुस्लिम समाज बांधवांचा विशेष सहभाग राहिला. नमाज पठणानंतर इफ्तार पार्टीत येऊन सर्वांनी उपवास सोडला. यावेळी हिंदू मुस्लिम बांधव यांच्यात सामाजिक सलोखा, ऐक्य बंधुभावाचे अनोखे दर्शन घडले. इफ्तार पार्टीत विशेष निमंत्रणाला मान देऊन अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, नगराध्यक्ष प्रशांत नाईक, कामगार नेते दीपकभाई रानवडे आदींसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघत रहा Action Maharashtra News.